फुगली ती.
घाबरली. भाजला वाटतं, चटका भेटला वाटतं.
सो आता आम्ही आलो डीमार्टला. तर आता थोडीशी खरेदी करायची आहे आणि मग आणि इथे बॉल बघत बसले. मला बोलतो तो नाही तो, तो नाही तो नाही, बरोबर बघितलंय बघ. हे गाईज, सगळं good morning, welcome back to RohanRiya Vlog's. तर आम्ही आता निघालो आहे पळस्पे फाट्यावर जायला. द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये चालले आहे मी. हो, एक मिनिट थांबा. तर आम्ही आलो आता द्वारकाधीशमध्ये साडी घ्यायला.
साऱ्या पिवळ मामानुशी साऱ्या घेतोय. ये इकडे ये.
तुला
ये.
फुगली ती.
घाबरली. ये इकडे.
एक पण नाही आवडली मम्मीला, मला तर आवडलेली ती. तर आता मी इथे आली आहे राधेकृष्ण हॉटेलमध्ये. आम्ही आता खाऊ पावभाजी आणि सँडविच घेतले मी. तर पिऊ गेली साईडच्या बिकानेरमध्ये, तिला काहीतरी घ्यायला खाऊ, कारण की ती कधीपासून खाऊ खाऊ करत होती. तर साडी वगैरे घेऊन आली आहे. साडी सिम्पल घेतली आम्ही, म्हणजे मी दोन साड्या सेम टू सेम घेतल्यात मम्मीला आणि मला. परवा पहिल्या दिवशी आम्ही तीच घालणार, वेअर करणार आहे. ॲक्च्युली दुसरी घालणार होतो पण ती नाही झाली शिवून वगैरे. तर मी आता घरी गेला पहिले ही शिवेल, मग परवा आम्ही ते दोघी सेम सेम घालू. पिऊने काय खाऊ आणलं? काय लॉलीपॉप आणलं तिला? लॉलीपॉप कुठे आहे?
तिला भाकर आणू.
पिऊ, तू कधी खायला घ्यायचं ना. हो, एक सँडविच आणि पावभाजी मागवले मी. हा पिऊ, सँडविच खाशील ना तू?
हे खाली बस.
तिला बसवा इथे, बसवा तिला.
इथं बस.
इथलं सगळं सामान आम्हाला काढायला लागतं. ॲक्च्युली आमची पिऊ आहे ना, ती सगळं घेते. तिला फोडून द्या ते. तर आता खाल्ल्यावर आम्ही पहिले इथे जाऊ डीमार्टला, थोडंसं सामान घ्यायचं आहे आणि मग तिकडून आम्ही जाऊ घरी लगेच. घरी गेला आम्हाला करंज्या वगैरे करायच्या आहेत. मम्मीने सकाळी सकाळीच पुरण वगैरे करून ठेवलं आहे.
इथं बस.
<laughs> सो मागवले पावभाजी, हे बघ खायला पण लागले. चल आता पटकन खाऊन घेतो. सँडविच कधी येईल माझा?
काय सांग बा, भाजला वाटतं, चटका भेटला वाटतं.
सो आता आम्ही आलो डीमार्टला. तर आता थोडीशी खरेदी करायची आहे आणि मग लगेच जाऊ आम्ही घरी, कारण की आता घरी पण ॲक्च्युली खूप काम आहेत. 2 दिवस आले राहिले गणपती बाप्पाला. तर आधी बॅग सील करून घेतो.
हॅलो. Maggi lover.
चला तिकडे जाऊ.
यो.
तर ही इथे आली आणि इथे बॉल बघत बसले. मला बोलतो तो नाही तो, तो नाही तो, आणि बरोबर तो घेतलाय बघ.
यो.
ह्या 5 रुपये आहेत का? 5 रुपये. अरे बापरे. तर मम्मा पिऊला घेते पॉपकॉर्न. तर आता आम्ही निघालो घरी जायला. इथे पिऊ खाते माझी किंडर जॉय. हो ना पिऊ? आणि पाऊस पण सुरू झालाय थोडा थोडा.